सगळ्यांना येतोय असं मी गृहीत धरतो.
हो, येतोय भाऊ.
हा, पहिली गोष्ट म्हणजे अतुलने जे सांगितलं ते बरोबर आहे. आम्ही पंचवीस वर्षापेक्षा नेमकं सांगायचं चोवीस वर्षापूर्वी भेटलो होतो आणि मी भाजपवर टीका केली होती आणि मी आज पण भाजपवर टीका करतो. माझा ब्लॉग बघितला, आत्ता आत्ता हे प्रतिपक्ष सुरू झालं, पण माझा ब्लॉग बघितला तर कळेल की पत्रकाराने तटस्थ असावं, पण तटस्थ याचा अर्थ सत्ताधाऱ्यांवर फक्त टीका असा नसतो. पत्रकाराने प्रस्थापितापेक्षा विरुद्ध असलं पाहिजे. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कौतुक मला जे आहे ते एकाच कारणास्तव आहे की मोदी देशाचे पंतप्रधान आहेत, पण ते प्रस्थापिताला आव्हान देत आहेत आणि he is outsider. दिल्लीमध्ये वर्षानुवर्ष जी व्यवस्था प्रस्थापित झाली आहे ती व्यवस्था उद्ध्वस्त करणं आवश्यक होतं. एखादा तुंबलेलं पाणी असतं, त्याच्यात किडे मकोडे होतात, पाणी प्रवाहित करणं आवश्यक असतं आणि तो बांध फोडावा लागतो. तसं दिल्लीमध्ये जे तुंबलेलं राजकारण होतं ते फोडणं आवश्यक होतं. आणि मी असं मानतो की मोदी हे एका अर्थाने असा नेता आहे की जो दिल्ली बाहेरचा होता, आउटसाइडर. आणखीन एक गोष्ट मी तुम्हाला सांगेन या निमित्ताने की मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त निमित्त नरेंद्र मोदींना शुभेच्छा अजिबात देणार नाही, कारण माझं मत असं आहे की नरेंद्र मोदी या आपल्याला शुभेच्छा आहेत, तर आपण त्यांना आणखीन काय शुभेच्छा देणार. यातल्या काही गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायला लागतात की एखादा पक्ष, एखादा विचार, एखादी विचारधारा किंवा संघटना ही तोपर्यंत यशस्वी होत नाही जोपर्यंत त्या संघटनेची विचारधारा घेऊन लोकांना त्यात सम्मिलित करून घेणारा नेता असावा लागतो. यामध्ये नेते खूप असतात, पण आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की नरेंद्र मोदी हे आज देशाचे पंतप्रधान किंवा तुम्ही ज्याला असं म्हणू शकता की देशाचा सर्वोच्च नेता आहे. पण मी ज्या ज्या वेळेला मोदींकडे बघतो, त्यांची भाषणं ऐकतो, त्यांचे निर्णय बघतो आणि पत्रकार म्हणून तपासून बघतो, तेव्हा म्हणजे एक गोष्ट लक्षात येते की हा माणूस आजही कार्यकर्ता आहे. आणि ती सगळ्यात मोठी गोष्ट आहे मित्रांनो, सगळ्यात मोठी गोष्ट आहे. माणसं जेव्हा कार्यकर्त्यापासून नेता होतात तेव्हा आपल्या आपल्या आपल्यातला कार्यकर्ता मारून टाकतात. आणि नरेंद्र मोदी यांची खासियत अशी आहे की ते कुठल्याही पदावर बसले तरी त्यांनी त्यांच्यातला स्वयंसेवक, संघाचा स्वयंसेवक म्हणून केलेलं कार्यकर्त्याचं जे काम आहे तो स्वभाव कधीही सोडलेला नाही. मी यासाठी तुम्हाला एक आठवण सांगेन. लोक अर्थात लोकसभेला मोदी विजयी होतील ही दोन हजार तेराच्या जानेवारी ते एप्रिल या काळामध्ये मी सत्तावीस लेख लिहिली होती, एक लेखमाला लिहिली होती, त्याचं नंतर पुस्तक झालं. पण ते जे मी लिहित होतो त्याच्या मागे हेतू तो होता की भाजपने यांना आपला पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून नियुक्त करावं. आणि ज्या वेळेला पुढे हळूहळू झालं आणि ते झाले पंतप्रधान. पण तुम्ही मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या की हा माणूस ज्याने एक हाती देशात पहिल्यांदा एका बिगर काँग्रेस पक्षाला एकपक्षीय बहुमत मिळवून दिलं, हा पराक्रम होता, हा विक्रम होता, हा इतिहास होता. पण त्या क्षणी सुद्धा हा माणूस कसा हाडाचा कार्यकर्ता होता. आपण तुम्हाला जर आठवत असेल तर मला वाटते सोळा तारीखला पंधरा किंवा सोळा मे दोन हजार चौदाला लोकसभेची मतमोजणी संपली. त्या दिवशी मोदी त्या दिवशी सुद्धा मोदी दिल्लीत नव्हते, ते दुसऱ्या दिवशी निकालाच्या मुंबईत आले. आणि आल्यानंतर जेव्हा तुमच्या भाजपच्या पक्ष कार्यालयामध्ये जे काही कार्यकर्ते जमले आणि त्यांना त्यांनी मार्गदर्शन केलं, आपल्या विजयी नेत्याचं स्वागत करायला जे कार्यकर्ते जमले होते, त्या इतक्या अत्युच्च विजयाच्या आणि यशाच्या क्षणी देखील हा माणूस निव्वळ कार्यकर्ता होता. आणि मला ते भाषण अजून आठवतं. मोदी तेव्हा म्हणाले होते, हा विजय माझा नाही, हा विजय माझा नाही, हा आत्ता ज्यांनी निवडणुका जिंकल्या, जे खासदार झालेत लोकसभेचे त्यांचा सुद्धा नाही, ज्यांनी गेले चार सहा महिने या विजयासाठी अपरंपार कष्ट घेतले त्यांचा सुद्धा हा विजय नाही. लक्षात घ्या, माणूस बोलतोय त्याच्यातला कार्यकर्ता कसा बाहेर येतो. म्हणजे स्वतःचा विजय नाही, जिंकून आले त्यांचा नाही, जे राबले त्यांचाही विजय नाही. आणि पुढचं वाक्य महत्वाचं आहे, मोदी म्हणाले चार पिढ्या खपल्या जनसंघापासूनच्या, ज्या चार पिढ्या पक्ष उभारणीसाठी खपल्या हा त्यांचा विजय. म्हणजे एवढ्या मोठ्या यशाच्या शिखरावर बसलेला माणूस त्या क्षणी आपली सगळी पाठ थोपटते, ती पाठ थोपटून घेतली नाही त्यांनी. त्यांनी समोर बसलेल्यांची पाठ थोपटली नाही. त्यांनी जे हयात नाही अशा सगळ्या जनसंघापासूनच्या कार्यकर्त्यांची पाठ थोपटली. याला मी फार महत्व देतो. इथून आपल्याला कळतं की एकविसाव्या शतकामध्ये मोदी राजकारणात नेमका काय फरक करू शकले. आज तुम्ही बघाल तर देशाच्या राजकारणामध्ये सगळ्याच पक्षामध्ये, तो प्रादेशिक असो, स्थानिक असो, राष्ट्रीय असो, या पक्षामध्ये प्रामुख्याने कार्यकर्त्यापासून नेता झालेला पक्ष तुम्हाला सापडत नाही. कार्यकर्त्यापासून, आणि मोदी हे कार्यकर्त्यापासून सर्वोच्च पदी पोहोचले आणि त्याला म्हणूनच महत्व आहे. आणि या क्षणी सुद्धा तुम्ही बारकाईने आपण आता ह्या सगळ्या काळामध्ये तुम्ही मोदींचं प्रचंड कौतुक कराल, पण मी म्हणेन की या माणसाचं कौतुक करण्यापेक्षा आणि फक्त अनुकरण करण्यापेक्षा त्याच्या प्रत्येक कृतीचा आणि त्याच्या बोलण्याचा भाजपच्या कार्यकर्त्यांनी अभ्यास केला पाहिजे. हजारो स्वयंसेवक, लाखो स्वयंसेवक आर एस एसने तयार केले. हा पण एक कार्यकर्ता आहे आणि कितीही उच्च पदी पोहोचलं तरी कार्यकर्ता राहिलं पाहिजे. ही जी शिकवण डॉक्टर हेडगेवारांपासून आलेली आहे ती इतक्या काटेकोरपणे जपणारा माणूस सर्वोच्च पदी बसलाय, हे या देशाचं आणि भाजपचं मला वाटतं भाग्य आहे. आणि ते जितकं समजून घ्याल तितकं तुम्ही पक्षाचं यश अधिक करत जाल. या आता आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगेन, मला माझा आकर्षण माझं आकर्षण ह्या माणसाविषयी काय आहे, मी बारकाईने त्यांना बघत होतो. मला वाटतं दोन हजार चौदाच्या निवडणुकांपूर्वी वारंवार मोदी वेगवेगळ्या सभा, रॅलीज घेत होते. पक्षाच्या तसं नाही, वेगवेगळ्या क्षणी कुठे विद्यार्थ्यांचा, मला वाटते श्रीराम कॉलेज दिल्ली असेल किंवा पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये ते विद्यार्थ्यांशी, तरुणांशी संवाद साधत होते. आणि ते एक गोष्ट सांगायची की ये करिअर करिअर उसके पीछे मत जाओ, ते करिअरच्या मागे लागू नका, तुम्ही तरुण आहात आणि आयुष्यात काहीतरी व्हायचंय ही डोक्यातला भ्रम काढून टाका. नाही तर व्हायला जाता इंजिनियर आणि तेवढे मार्क्स मिळाले नाही की कुठेतरी बँकेत किंवा शिक्षकाची नोकरी लागते आणि मग त्या कामात रस नसतो, आपली महत्वाकांक्षा झाली नाही पूर्ण म्हणून त्याही कामात रस नसतो, तेही काम करत नाही आणि दुःखी राहता. तर काही बनण्याचं, कुछ बनने की मत सोचो, कुछ करने की सोचो. आणि मी ते फॉलो करत होतो, ऐकत होतो. कमीत कमी चार पाच अशा भाषणांमध्ये मोदींनी तरुणांना केलेले हे मला आव्हान आठ आवाहन आठवतं. पण फर्ग्युसन कॉलेजमध्ये पुण्याच्या बोलता बोलता ते एक ॲडिशनल वाक्य बोलले मोदी की देखो कुछ बनने की मत सोचो, कुछ करने की सोचो. आणि पुढलं वाक्य जे आहे ते फार महत्वाचं आहे, शिवाजी महाराज कुछ करने निकले थे बन गए. अब फरक लक्षात घ्या, एका वाक्यामध्ये किती आशय भरून माणसाने आपल्याला दिला की शिवाजी महाराज काहीतरी करायला निघाले होते आणि महाराज बनले. आज आपण ज्या शिवाजी महाराजांचं चारशे वर्षानंतर सतत गुणगान करतो, त्यांची आठवण काढतो, त्या इतिहासावर बोलतो, देशाला मान्य करावं लागतं, जगाला मान्य करावं लागतं, ते शिवाजी महाराज राजा बनायला निघाले नव्हते, ते काहीतरी पराक्रम करायला निघाले नव्हते, पण आपण समाजासाठी देशासाठी काहीतरी करावं म्हणून निघाले आणि शिवाजी महाराज बनले. मला त्या क्षणी जाणवलं की हा पंतप्रधान माणूस का व्हायला पाहिजे. ऍक्च्युली मला वाटतं मोदी आपल्याला पंतप्रधान का व्हायचंय हे तेव्हा सांगत होते. फार आता दुर्दैव आहे आपलं की या देशात पत्रकार बुद्धिमंत इतके निर्बुद्ध आहेत की त्यांना यातला आशय ओळखता आला नाही, आशय ओळखता आला नाही. म्हणजे माझी मी तर मोदीच का, मोदी बहुमत मिळवतील हे पुस्तक लिहिलं किंवा लेखमाला लिहिली तर माझी टिंगल झाली होती, हरकत नाही. मी गेले एकोणीस मध्ये पण तीनशे प्लस जागा मिळतील, माझी टिंगल झाली, तो विषय नाही म्हणतो. मला ह्या लोकांची दया येत की समोरचा माणूस काहीतरी सांगतोय, त्याला चुकीचा बरोबर नंतर ठरवा, पण त्याचा ऐकून घ्या, त्याचं समजून घ्या. यांची गंमत अशी आहे की हे मोदींना समजून घेत नाहीत आणि मोदी हरवायचा आहे आणि तिथेच ते हरतात. म्हणून मी एक व्हिडिओ बनवला होता एकोणीसशे निवडणुकीपूर्वी की मोदींना हरावंच लागेल, आणि तो व्हायरल झाला. अनेकांना वाटतं की भाऊ मोदींना हरावं लागेल कसं काय म्हणतो, कारण मी मोदींनी मोदींना तीनशे जागा मिळतील म्हटलं होतं, तर मी त्यात म्हटलं होतं की मोदींना बावीस जून बावीस मे पर्यंत हरावं लागेल, कारण त्यांना तेवीस मेला जिंकायचे, मतमोजणीच्या दिवशी जिंकायचं असतं, बाकी रोजच्या टीव्हीच्या चर्चेत हरायला हरकत नाही. तर आपल्या आपलं जे टार्गेट आहे, आपलं जे लक्ष आहे, याकडे या माणसाचा इतका बारकाईने लक्ष असतो. आपण ते द्रोणाचार्य अर्जुनाची गोष्ट सांगतो की द्रोणाचार्य आपल्या सगळ्या शिष्यांना सांगतात की समोरच्या झाडावर तो पक्षी आहे, त्याचा डोळा फोडायचा आहे, आणि सगळे फार ते बाण काढतात, धनुष्याला लावतात, प्रतंचा ओढतात आणि ते म्हणतात थांबा, काय काय दिसतंय सांगा. त्यावेळेला बाकीचे सगळे काय काय वर्णन करतात, पण अर्जुन सांगतो मला फक्त डोळा दिसतोय, तो पक्षी दिसतो असं पण म्हणत नाही. आणि मोदींचं वैशिष्ट्य ते आहे. आणि मला असं वाटतं की ज्यावेळेला तुम्ही मोदींच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम रॅली घेतलेली आहे, तर मी म्हणेन की तो मोदी समजून घ्या. नरेंद्र मोदी यांचे कार्यक्रम, वर्णन, भाषणं जी काय आहेत त्यापेक्षा मोदी म्हणजे काय ते समजून घेणं आवश्यक आहे, अगदी त्यांच्या पाठीराख्यांनी आणि शत्रूंनी सुद्धा. कारण पाठीराख्यांना भाजपची पुढची पिढी घडवायची का भाजप मोदींच्या नंतरही चालवायचंय, आणि त्यांच्या विरोधकांना मोदींना जेव्हा भाजपला हरवायचंय, पण दोघांनीही मोदी समजून घेणं आवश्यक आहे. हा माणूस आपलं लक्ष ठरवतो आणि त्याच्यावरची नजर जरा सुद्धा हलू देत नाही. आणि इथे मला मग चर्चिल आठवतो. चर्चिलचं एक फार सुंदर वाक्य आहे. चर्चिल म्हणतो की जर तुम्ही रस कुठेतरी निघालाय आणि ते जात असताना जर रस्त्यात तुमच्यावर भुंकणाऱ्या प्रत्येक कुत्र्याला दगड मारत बसलात, प्रत्येक कुत्र्याला दगड मारत बसलात तर कुठे जायला निघालोय त्याचाच विसर पडेल, विसरून जाल तुम्ही, आणि मग लक्ष गाठणं अशक्य आहे, कारण तुम्हाला कुठे जायचं याचा विसर पडतो. चर्चिल जे सांगतो त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणून आपण नरेंद्र मोदींकडे बघितलं पाहिजे. तुम्हाला आठवत असेल की दोन हजार एकोणीसची निवडणूक होती आणि दोन हजार अठराच्या पावसाळी अधिवेशनापासून दोन हजार एकोणीसच्या निकालापर्यंत महागठबंधन महागठबंधन काय काय चालू होतं. म्हणजे त्यावेळेला मी काही टीव्हीच्या चर्चेत जायचो तर माझी गंमत टिंगल, मी म्हणायचो हे हात वर करून उभे राहतात ना त्यांचं मला हसू येतं, कारण ह्यांच्यावर कोणी बंदूक रोखली, हात कशाला वर करतायत, किंवा अशी अशी खूण करून दाखवतात, त्यांची मला दया येते. कारण हे व्ही नावाची जी खूण आहे ती व्ही फॉर व्हिक्टरी असं त्या चर्चिलने म्हटलं होतं, पण आपल्याकडे दाखवणारे जे जे कोणी आहेत असे हात करून त्यांचं मला हसू एवढ्यासाठी येतं की आपल्याकडे असा हात करणारे जे असतात, बोटं दाखवणारे, ते व्ही फॉर विसर्जन, हे गणपती विसर्जनाला झालेत एवढंच लोकांना सांगतात. आणि ती परिस्थिती जर आपण लक्षात घेतली तर आपल्याला नरेंद्र मोदी लक्षात येतात. हा माणूस दोन हजार अठराला पहिल्यांदा चंद्राबाबूंच्या पक्षाने लोकसभेत अविश्वासाचा प्रस्ताव आणला आणि तिथपासून जवळजवळ तेरा चौदा महिने, बारा महिने तेरा महिने महागठबंधन आणि खूप काय काय झालं, पण हा माणूस किंचितही विचलित झाला नाही. आणि त्याला मी महत्व देतो की मोदींचा विजय मेहनतीचा सगळा आहे, पण आपण जे करतोय त्यावरची त्यांची जी श्रद्धा आहे, त्यांचा जो विश्वास आहे, त्याला मोठं प्राधान्य आहे मित्रांनो. आणि हे एक एक कार्यकर्ता जर शिकू शकला तर मग दिसतं आपण आयुष्यभर, मी पण कॉलेजमध्ये असल्यापासून, शिकायला लागल्यापासून, शाळेत जात असल्यापासून एक उक्ती ऐकत आलो, दुनिया झुकती है झुकाने वाला चाहिए. पण ह्या माणसाकडे आता बघितल्यावर वाटतं की हाच तो माणूस आहे. आज देशाचे पंतप्रधान जे आहेत त्यांना बघितल्यावर कळतं की ही उक्ती केवळ या माणसासाठी निर्माण झालेली. आणि बघा आज काय झालं ते.
मला आठवतं की मला वाटते सत्तरच्या दशकामध्ये एक अशी घटना घडली होती की मुस्लिम देशांची जी संघटना आहे अल अक्सा मशिदीवर हल्ला झाला आणि तिथे दिनेश सिंग हे आपले परराष्ट्र मंत्री गेलेले होते, कारण मुस्लिमांचा दुसऱ्या लोकसंख्येचा देश भारत होता, तर मग आपणही मुस्लिमांचा देश आहोत म्हणून तिकडे त्यांना पाठवण्यात आलं होतं, पण त्या परिषदेमध्ये त्यांना घेण्यात आलं नाही. आणि एक वर्षापूर्वी, दीड वर्षापूर्वी त्याच परिषदेमध्ये सुषमा स्वराज यांचा सत्कार करण्यात आला, सन्मान करण्यात आला आणि त्याला ऑब्जेक्शन घेतलं तर पाकिस्तानला येऊ नका म्हणून सांगण्यात आलं. ही दुनिया झुकलेली आपल्याला दिसते. आपण वर्षानुवर्ष अरब इस्रायल यात आपण इस्रायलला मान्यताही द्यायला तयार नव्हता आपला देश. आज गंमत बघा की तो अरब आणि इस्रायल हा विषय बदलून गेलेला आहे आणि तेच तेच अरब देश, ते मुस्लिम देश जे काश्मीर प्रकरणात कधीही आपल्या बाजूने उभे राहत नव्हते, पण आपण अगतिक होऊन त्यांच्या मागे फरफटत होतो, पण इस्रायल दोस्ती करायला मागत असून त्यांच्याशी दोस्ती करायला तयार नव्हतो, त्यांना मान्यता द्यायला तयार नव्हतो. आज जग कसं बदललं बघा. आता हे मोदींनी गेल्या पाच वर्षात कसं बदललं हे आपण समजून घेतलं पाहिजे. सत्तांतर झाल्यानंतर चौदा पासून दोन हजार एकोणीस पर्यंत मोदी जवळजवळ पासष्ट देशात फिरले. त्यांची टिंगल होत होती, ये तो N R I prime minister हो गया, ये कहा देश में होते, देशात असतात कुठे पंतप्रधान. मोदींची सातत्याने टिंगल झाली, त्यांना एन आर आय पंतप्रधान म्हटलं गेलं, पण मोदी किंचितही विचलित झाले नाही. आणि ज्या वेळेला काश्मीरचा तीनशे सत्तरचा निर्णय झाला तेव्हा त्या पासष्ट देशांना गेल्या चार आधीच्या चार वर्षात जी भेट दिली होती त्याचा परिणाम आपल्याला दिसला. तो परिणाम एका दिवसात आणि एका वर्षात दिसत नसतो, पण आपण जे करतोय ते योग्य आहे याविषयी किती निश्चिंत होता माणूस. आणखीन एक मी तुम्हाला सांगेन, एक गोष्ट तुम्हाला महत्वाची सांगणं मला वाटतं की दोन हजार चौदा मध्ये निवडणुका होत्या आणि दोन हजार तेराच्या मध्याला जेव्हा नरेंद्र मोदींना पंतप्रधान पदाच्या शर्यतीत आणलं गेलं तेव्हा मग परत मंदिर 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 टाहो फोडला गेला. जी नवी रचना झाली, राजनाथ सिंग अध्यक्ष झाले, त्यानंतर त्यांनी उत्तर प्रदेशची जी जबाबदारी होती ती अमित शहांना देण्यात आली आणि अमित शहा पहिल्यांदा उत्तर प्रदेशात गेल्यानंतर अयोध्येला गेले, रामलल्लाच्या पाया पडले, तर किती काहूर माजवण्यात आलं होतं. बघा ह्यांचा मंदिराचा अजेंडा आहे. पण दोन हजार चौदा पासून तेरा पासून दोन हजार एकोणीस उलटेपर्यंत मोदी अयोध्येला गेले सुद्धा नाही.
तुम्ही बारकाईने बघा, काश्मीरची निवडणूक सोडली तर नरेंद्र मोदींनी चुकूनही तीनशे सत्तरचा उल्लेख केला नाही. या सगळ्या काळामध्ये काश्मीर किंवा तत्सम विषय आला तर, नाहीतर ट्रिपल तलाकचा विषय मोदींनी काढला नाही, कॉमन सिव्हिलचा विषय काढला नाही, कॉमन सिव्हिल कोडचा. पण तिन्ही विषय त्यांनी बरोबर कोर्टाच्या पल्ल्यात आणून ठेवून त्यांचा निकाल करू लावला. आता गंमत बघा, दोन हजार अठ्ठ्याण्णव मध्ये जेव्हा पहिलं वाजपेयी सरकार किंवा एनडीए सरकार बनवलं गेलं त्या काळात हेच तीन मुद्दे बाजूला ठेवल्यावर मित्रपक्ष मिळाले होते. पण मोदींनी ज्या वेळेला नव्या स्वरूपात एनडीए बनवली तेव्हा या तीन गोष्टींचा आग्रह धरला नाही, पण सोडले सुद्धा नाही, त्याच्यावर चर्चा केली नाही, ते प्रतिष्ठेचे विषय केले नाही, पण अतिशय संथ गतीने त्या दिशेने काम चालू ठेवलं आणि वेळ आल्यावर असा घाव घातला की तुकडे पडले. आज गंमत बघा, काश्मीर काश्मीर, आता तुम्हाला विनोद वाटेल त्याच्यामध्ये की काश्मीरचं, मला लोक विचारतात काश्मीरचं काय झालं, मी त्यांना त्यांना म्हणतो काश्मीरमध्ये फारुख अब्दुल्ला वगैरे आहेत, त्यांचा केजरीवाल करून टाकला. केजरीवाल म्हणजे काय असतो, तर केजरीवाल रोज उठून नायब राज्यपालांच्या विरुद्ध ठोठो बोंबलत होते. आज त्यांनी जेव्हा दोन तुकडे पाडले, ते केंद्रशासित प्रदेश केले, त्यामुळे आता होणारा जम्मू काश्मीरचा जो मुख्यमंत्री असेल तो नायब राज्यपालाच्या पुढे जाऊ शकत नाही. कसा तुकडा पाडलाय बघा, पण हे बोलून दाखवलं नाही, बोलायची गरज नाही. मला आठवतं, आणि इथे मला मग मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर आठवतो, त्याच्यावर जेव्हा जेव्हा टीका झाली तेव्हा सचिन तेंडुलकर म्हणायचा मी बोलणार नाही, मी उत्तर देणार नाही, माझी बॅट उत्तर देईल. बॅट याचा अर्थ कृती उत्तर देईल. आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणून तुम्ही नरेंद्र मोदींकडे बघू शकता. चौकीदार चोर या घोषणेने हा माणूस डगमगला नाही, अजिबात डगमगला नाही, पण त्यांचा विश्वास होता. आणि मी फार लांबवत नाही भाषण माझं, पण एक मुद्द्याची गोष्ट तुम्हाला अगत्याने सांगेन की गांधी आमचे, वल्लभभाई पटेल आमचे म्हणून रडत सांगायला लागतंय आता. आज जे काँग्रेसवाल्यांना रडत रडत सांगायला लागतंय की हे आमचे आहेत, अरे मग तुमचे कोणी नाही म्हटले, पण ते देशाचेही आहेत ना. पण गंमत बघा मित्रांनो, आता आपण लॉकडाऊन मधून अजून त्या करोनामधून चाललोय. गांधी कळला नसता या देशात दुर्दैव कसं आहे बघा, ज्याच्याकडे नथुरामवादी म्हणून बोट दाखवलं जातं त्याला गांधी नेमका कळलेला आहे आणि रोज उठून गांधी नावाची जपमाळ ओढतात, त्यांनाच गांधी कळलेला नाही. गांधी कळला नसता मोदींना तर नोटबंदीचे निर्णय घेऊ शकले नसते. आणि कोण रडत होतो नोटबंदीवर? सतत गांधी जपमाळ ओढणारे. जर नोटबंदी हा जनतेच्या हालअपेष्टा करणारा निर्णय होता तर मग गांधी हा मोदींपेक्षा डेंजरस माणूस होता. कारण इथे तरी निदान माझे बँकेतले पैसे काढायला मी लाईनमध्ये उभा होतो, मी त्रास घेत होतो. पण गांधींनी तर सांगितलं होतं देशासाठी लाठ्या खा, गोळ्या खा. आणि त्याच्यासाठी जेव्हा इतके लोक उभे राहतात तर ते नोटबंदीसाठी पन्नास दिवस रांगेत उभे राहतील हे कळणारा पहिला गांधीवादी नरेंद्र मोदी आहे. आणि त्याविरुद्ध ठोठो बोंबलत होते ते सगळे गांधीवादी होते. हा केवढा विनोद आहे बघा. या देशातला विरोधाभास आपल्याला समजून घ्यावा लागेल की जे गांधीवादी आहेत त्यांना गांधी कळत नाही. आत्ता तुम्ही बघा, आणि त्या दोन हजार तेरा चौदा मध्ये मोदी ज्या ज्या वेळेला मुलाखती देत होते, बोलत होते, ते बारकावे समजून घ्यायला पाहिजेत. त्यांना जेव्हा विचारलं की तुम्ही देश कसा बदलणार, तुमची पॉलिसी काय, तेव्हा मोदींनी एक फार सुंदर मुद्दा मांडला होता की सरकारचे जे निर्णय असतात, सरकारचे जे धोरण असतं, सरकारच्या ज्या योजना असतात त्याचं जन आंदोलन केलं तर त्या योजना यशस्वी होऊ शकतील. सरकारने काहीतरी उपकार केले या बाबतीत ते यशस्वी होणार नाहीत. आणि म्हणून त्यांनी सांगितलं होतं की ज्यावेळेला तू एखादा कोण का हा तू शाळेत शिक्षक आहेस का, गांधी म्हणायचे, हा तू उत्तम शिकव, शाळेतल्या मुलांना पुढची उत्तम पिढी तयार कर, ते स्वातंत्र्याचं काम आहे. कसं सोपं करत गेला माणूस. आणि त्याचं अनुकरण आज करतोय जो माणूस तो देशाचा पंतप्रधान आहे. आणि गांधीवाद्यांचं दुर्दैव असं आहे की त्यांना खरा गांधी, आजचा गांधी ओळखता येत नाही. आत्ता सुद्धा आपण करोना काळ, करोनाची जी विपरीत परिस्थिती आहे ती लक्षात घेतली तर करोनाचा लॉकडाऊन लावायचा तर लॉकडाऊन किती सक्सेसफुल होईल याची चिंता होती, पण त्याच्यावरचा उपाय त्याला जन आंदोलन कसं बनवलं मोदींनी. त्यांनी दोन दिवस आधी कुठच्याही लॉकडाऊनची कल्पना दिली नाही. त्यांनी लोकांना आवाहन केलं की बाबा एक दिवस, एक दिवस बारा तास, सकाळी नऊ पासून संध्याकाळी नऊ पर्यंत जनता कर्फ्यू पाळूया. आणि किती प्रमाणात लोक सहभागी होतात ते बघितलं. आणि जो उत्स्फूर्त प्रतिसाद बावीस मार्चच्या जनता कर्फ्यूला मिळाला, तिथेच निर्णय झाला होता की दीर्घकालीन लॉकडाऊन लागणार. की त्यांनी एका नुसत्या घोषणेत आणि थाळ्या वाजवा टाळ्या वाजवा यातून त्याला जन आंदोलन करून टाकलं. पण या देशातले बुद्धिजीवी आणि अगदी गांधीवादी त्यांनाही यातला गांधी ओळखता आला नाही. हा केवढी मोठी विटंबना आहे गांधीवादाची.
आज जे आपण बघतोय करोना जो आटोक्यात, कारण एक गोष्ट स्पष्ट होती मित्रांनो की या देशातली जी शासन व्यवस्था आहे, पोलीस, लष्कर, तुम्ही सगळी आरोग्य व्यवस्था ही करोना आवरू शकणार नव्हती जर जनता सहकार्य आपलं सहकार्य करू शकली नसती तर. आणखीन एक मोठी गोष्ट लक्षात घ्या की प्रत्येकाला आपल्याकडे आंबेडकरांचं नाव कधी निघतं, मी कितीतरी बेशिस्त बागीन, या देशातला प्रत्येक नियम आणि कायदा मोडायचा आंबेडकरांनी मला अधिकार दिलाय, हा बुद्धिवाद झालेला आहे. अशा वेळेला या बेशिस्त एकशे तीस कोटी लोकांना शिस्तीत ठेवणं आणि करोनाशी टक्कर घेणं सोपं नव्हतं, म्हणून जनतेला विश्वासात घेतलं आणि लॉकडाऊन झाला. तो सक्सेसफुल अदरवाईज झाला नसता. आज सुद्धा आपण बघतोय की जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी नव्वद टक्के लोक स्वेच्छेने काही पाळतायत, स्वेच्छेने काही पाळतायत, म्हणून हे होऊ शकलं. आणि या सगळ्याचं श्रेय आपल्या सोबत घेऊन जाणं, आणि इथे परत तुमचा स्वयंसेवक लक्षात घ्या संघाचा, हा माणूस संघाचा एक सामान्य स्वयंसेवक होता. संघ किंवा तुमच्या शाखा कुठून कुठून काहीतरी थोडीफार मदत गोळा करतात आणि पूरग्रस्त भूकंपग्रस्त यांना मदत करायला जातात, तेव्हा त्यांच्याकडे प्रचंड पैसा आणि साधनं नसतात, पण जी तुटपुंजी साधनं आहेत त्याचा कमाल मदतीसाठी उपयोग करणं ही जी योजनाबद्धता आहे, ही जी कल्पकता आहे, असा एक कार्यकर्ता देशाच्या पंतप्रधानपदी बसलाय म्हणून हे आवरणं शक्य झालेलं आहे. नाहीतर जगातले जाणकार काय म्हणाले होते, जुलै ऑगस्टमध्ये भारतामध्ये कमीत कमी तीस कोटी लोकांना, पस्तीस कोटी लोकांना करोनाची बाधा होईल आणि पन्नास ते साठ लाख लोक मरतील. या जाणकारांना खोटं ठरवलं, त्या माणसाचं नाव स्वयंसेवक नरेंद्र मोदी असं आहे. हे आपलं सुदैव आहे की असा माणूस योग्य वेळी योग्य जागी बसलेला आहे. तेव्हा मी आजच्या दिवशी त्यांना कुठल्याही नरेंद्र मोदींना शुभेच्छा किंवा सदिच्छा देणार नाही, कारण नरेंद्र मोदी ही व्यक्ती आणि हा पंतप्रधान हा तुमच्या माझ्यासाठी शुभेच्छा आहे. आता इथेच थांबतो. नमस्कार.